नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. निवडणुकीची धामधूम असताना मराठा नेते मनोज jarange patil हे उपोषणावर बसले आहेत. आज त्यांच्या बेमुदत उपोषणाचा पाचवा दिवस आहे. मनोज jarange patil यांनी सुरुवातीपासून राज्यातील अनेक नेत्यांवर टीकेची झोड उठवली आहे. मराठा आरक्षणाचा तिढा सुटत नसल्यामुळे jarange patil यांनी यापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जहरी टीका केली. त्याचबरोबर ओबीसीमधून मराठा आरक्षण द्यायला नकार देणाऱ्या छगन भुजबळ यांचा देखील त्यांनी खरपूस समाचार घेतला. त्यानंतर आता मराठा नेते मनोज jarange patil यांच्या निशाण्यावर नवीन नेते आले आहेत. मनोज jarange patil यांनी सत्ताधारी नेत्यांवर अनेकदा टीकास्त्र डागलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत त्यांनी आरक्षण देण्याबाबत विश्वास दाखवला असला तरी देखील दगाफटका केल्यास निवडणुकीमध्ये सोडणार नसल्याचे देखील मनोज jarange patil यांनी म्हटले आहे. त्यानंतर आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यातील काही मुद्द्यांवर भाष्य केले. यावेळी शाळांमध्ये देखील जातीवाद केला जात असल्याचे राज ठाकरे यांनी म्हटले होते. आता बेमुदत उपोषणावेळी मनोज jarange patil यांनी राज ठाकरेंना त्यांच्या या वक्तव्यावरून सवाल विचारले आहेत. मनोज jarange patil यांनी आंदोलनस्थळावरून माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की आमचं आंदोलन सुरू असताना राज ठाकरे यांनी एक विधान केलं होतं. शाळेत गेलो तरी तिथं जातीवाद गेल्याचं राज ठाकरे म्हणाले होते. आता जातीवाद कोण करतोय? मुलांना त्यांनी भुजबळ समर्थकांनी काय बोलायचं ते शिकवलं होतं. जातीवाद नाही का? आम्ही काहीही केलं नाही तरी शाळेपर्यंत जातीवाद गेला असं सांगितलं गेलं. त्यांचा कळवळा राज ठाकरेंना आला, असा घणाघात मनोज jarange patil यांनी केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.